सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा नाहीये. खासदार संजय राऊत यांनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर हल्लाबोल केल्याचं सध्या पाहायला मिळतोय. लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकार ओव्हरड्राफ्टवर चाललाय आणि सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट पाहायला मिळतोय. सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी अंधारात जाण्याची भीती आता संजय राऊत यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी कर्मचाऱ्यांना पगार द्यायला पैसे नाहीत असं सुद्धा संजय राऊत यांनी म्हटलंय.
लाडकी बहीण योजनेचे सुद्धा द्यायला पैसे नाही आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता दुसरा किंवा तिसराच मिळेल, चौथा देण्याची ताकद या सरकारमध्ये अजिबात नाही. तिजोरीत पैसे नाहीत. सरकारी कर्मचारी, शिक्षक, पोलीस ह्यांचे सुद्धा पगार होणार नाही आहेत. ओव्हरड्राफ्टवरती सरकार चाललेलं आहे, म्हणजे कर्जावर. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची तशी योजना दिसते आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना पगार नाही, बोनस नाही, पोलिसांना पगार होणार नाहीत, शिक्षकांचे पगार होणार नाहीत, अंगणवाडी सेविकांचे पगार होणार नाहीत. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींच्या राजकीय खेळामध्ये उर्वरित महाराष्ट्राचा जो वर्ग आहे त्यांची दिवाळी अंधारात जाण्याची भीती आम्हाला वाटते आहे. कारण या सरकारला कोणतेही नीती आणि दिशा